SANGLI जिल्ह्यातील विविध न्यायालयात झालेल्या लोकअदालतीतील तेहतीस हजार सहाशे एकावन्न प्रकरणापैकी तीन हजार पाच प्रकरणे तडजोडीने मिटवण्यात आली. यावेळी बेचाळीस कोटी सत्तावीस लाख बासष्ट हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये वसूल करण्याचे आदेश देण्यात आले आणि यामध्ये फौजदारी प्रकरणे, अपघात, बोगस धनादेश, भूसंपादन यांच्यासह अन्य प्रकरणांचा समावेश आहे. राज्य विधी सेवा आयोगाच्या आदेशानुसार SANGLI जिल्ह्यातील दिवाणी, फौजदारी, कामगार, औद्योगिक, मोटार अपघात, न्यायाधिकरण आदी न्यायालयामध्ये लोक अदालत पार पडली. जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष तथा प्रमुख जिल्हा न्यायाधीश पी के शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली सचिव तथा वरिष्ठ दिवाणी न्यायाधीश गी ग कांबळे यांनी नियोजन केलं होतं. लोक अदालतीमध्ये बँक तडजोड पात्र फौजदारी प्रकरणे, कामगार विषयक बोगस धनादेश, अपघात, भूमी संपादन आदी प्रलंबित असणारे एकवीस हजार दोनशे सहा प्रकरणे ठेवण्यात आली होती. यापैकी अठराशे एकोणतीस प्रकरणे तडजोडीने मिटवण्यात आली. यावेळी अडतीस कोटी चव्वेचाळीस लाख सतरा हजार चव्वेचाळीस रुपये वसूल करण्याचे आदेश देण्यात आले. दावापूर्व बारा हजार चारशे पंचेचाळीस प्रकरणे ठेवण्यात आली होती. यापैकी अकरा हजार शहात्तर प्रकरणे तड तडजोडीने मिटवण्यात आली आणि दोन कोटी त्र्याऐंशी लाख पंचेचाळीस हजार सहाशे एकतीस रुपये वसूल करण्याचे आदेश देण्यात आले. Bureau report, S B N Marathi, Sangli.